साताऱ्यातील खटाव तालुक्यातील पुसेगाव जवळील कडगुण गावातून एक धक्कादायक घटना समोर आली असून चारित्र्याच्या संशयावरून पतीने स्वतःच्या पत्नीचा निर्घृण खून केल्याने संपूर्ण परिसरात खळबळ उडालेली आहे. मृत झालेल्या महिलेचे नाव पिंकी विनोद जाधव असून वय 20 असून संशयित आरोपी विनोद विजय जाधव वय 26 राहणार गोसावी वस्ती कडगुण रहिवासी असून आरोपी भंगाराचा व्यवसाय करत असून त्याने लोखंडी रॉडने पत्नीच्या डोक्यावर वार करून हा थरारक खून केलेला आहे. घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून आरोपीला ताब्यात घेण्यात आलेला आहे. कडगुण परिसर या घटनेने खूप हादरलेला आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.